प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. फ्रान्समधील पॅरिसमधून एक अतिशय आनंदाची बातमी आली. ही बातमी ऐकून फक्त महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशभरातील शिवप्रेमींची छाती अभिमानानं फुलून आली. होय, ही बातमी एक अभिमानाची बातमी होती. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज बहुजन प्रजाप्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महान पराक्रमाला, महान त्यागाला आणि त्यांच्या इतिहासाला सॅल्यूट करणारी ती बातमी होती. मानवंदना देणारी, मुजरा करणारी ती बातमी होती. आज प्रत्येक मराठी मन, प्रत्येक शिवप्रेमी आनंदाने न्हावून निघालाय. ती बातमी प्रत्येक मनामध्ये एक ऊर्जा निर्माण करणारी बातमी. होय, जागतिक वारसा स्थळांच्या यादीत, जागतिक वारसा स्थळांच्या यादीत बहुजन प्रजाप्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील महाराजांचे 12 किल्ले, एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, 12 किल्ले वारसा स्थळांच्या यादीत युनेस्कोने अंतर्भूत केलेत. रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, खांदेरी, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग आणि तामिळनाडूमधील जिंजी ह्या किल्ल्यांचा या वारसा स्थळाच्या यादीमध्ये समावेश आहे. मित्रांनो, हा अभिमानाचा क्षण आहे. हे केवळ किल्ले नसून हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचं जिवंत जिवंत साक्षीदार आहेत, जिवंत शिल्प आहेत. ह्या गडकिल्ल्यांना दुर्दैवानं आम्ही संवर्धित करू शकलो नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जिवंत इतिहासाला, या महाराजांच्या पराक्रमाच्या जिवंत साक्षीदारांना आम्ही संवर्धित करू शकलो नाही. आज त्या गडकिल्ल्यांची इतकी भयानक अवस्था झालेली आपण पाहतो की लाजेनं शर्मेनं मान खाली जाते. हेच का आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे साक्षीदार?
परंतु त्याची दखल मात्र आम्ही कपाळकरंट्यांनी भले घेतली नसेल, परंतु त्याची दखल जागतिक पातळीवरती घेण्यात आली आणि महाराजांचे हे 12 गडकिल्ले, महाराष्ट्रातले 11 आणि तामिळनाडूमधील 1, हे गडकिल्ल्यांना वारसा स्थळांच्या वारसा यादीत स्थान देण्यात आलं. ह्यामुळे निदान एक बाब होईल की ह्या स्थळांना म्हणजे ह्या गडकिल्ल्यांना योग्य पद्धतीनं आता संवर्धित केला जाईल, त्यांचे संगोपन केलं जाईल. उद्या आम्ही अभिमानानं जगाला दाखवू शकतो की हे आमच्या महाराजांच्या पराक्रमाचे साक्षीदार आहेत म्हणून. जागतिक वारसा स्थळामध्ये या 12 गडकिल्ल्यांचा झालेला समावेश यासाठी आम्ही वर्ल्ड हेरिटेज कमिटीचे आभार मानतो आणि महाराष्ट्र सरकारने देखील वर्ल्ड हेरिटेजने जे आखून दिलेले नियम आहेत, नियमावली आहे, त्याचे काटेकोर पालन करून या गडकिल्ल्यांना संवर्धित करणं एक त्यांची नैतिक जबाबदारी आहे, ते पार पाडावी एवढं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा तमाम शिवप्रेमींना या 12 गडकिल्ल्यांना वारसा स्थळाच्या यादीत स्थान मिळाल्याबद्दल मानाचा मुजरा करतो, सर्वांचे अभिनंदन करतो. जय भीम, जय शिवराय.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.